हॅलो नमस्कार, welcome back to my channel. तर आजचा व्हिडिओ असणार आहे मकर संक्रांतीसाठी खास महिलांनी घेण्याचे सुंदर असे उखाणे. तर मी असे बरेच उखाणे तुमच्यासोबत शेअर करत आहेत. आवडल्यास नक्की लाईक अँड शेअर करा. तर मग चला व्हिडिओला स्टार्ट करूया. गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, कुणालरावांचे नाव घेते तीळ संक्रांतीच्या दिवशी. नवीन वर्ष आणि आमचा पहिला सण संक्रांतीचा, कुणाल आणि नेहाचा जोडा राहो सात जन्मांचा. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, कुणालराव आहेत प्रेमात जशी आनंदाची खाण. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश राहो कुणाल आणि नेहाची जोडी. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावले तोरण, कुणालरावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, कुणालरावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या वेळी. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, कुणालरावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. एका आठवड्यात दिवस असतात सात, कुणालरावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. मंगळसूत्रात शोभून दिसतात काळे मणी, कुणालराव माझ्या सौभाग्याचे धनी. दत्ताला प्रिय गाय, महादेवाला प्रिय नंदी, कुणालरावांच्या संसारात आहे मी खूप आनंदी. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, कुणालरावांचे नाव घेते संक्रांतीला खास. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, कुणालरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ, कुणालरावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. मैत्रिणींनो, मी या उखाण्यांमध्ये माझ्या मिस्टरांचं नाव ॲड केलेलं आहे, तर तुम्ही तुमच्या मिस्टरांचं नाव ॲड करून सुंदर असे सोपे उखाणे घ्या आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.